चव्हाण साहेब, पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आता हितेंद्र ठाकूर मोठ्या ताकदीने उतरलेले आहेत. त्यांचे तीन आमदार आहेत. भारती कांबडी यांच्यासाठी उद्धव ठाकरे हे स्वतः रिंगणामध्ये आहेत आणि त्यांची बरीचशी मंडळी अगदी मुंबईमध्ये येऊन इथे प्रचार यंत्रणा राबवत आहेत. त्यांच्याकडेही दोन आमदार आहेत. आपल्याकडे मात्र एकच आमदार आहे आणि तुम्ही स्वतः पालकमंत्री म्हणून काम बघताय. आपली लढत नेमकी कोणाशी होईल?
खरं तर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर हेमंत सावरा यांची उमेदवारी घोषित झाली. सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गेली वर्षानुवर्ष या भागांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने, संघटनात्मक पद्धतीने अतिशय विकसित भारत हा कसा असला पाहिजे याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात केलेला आहे. त्यामुळे ही लढाई जी आहे ती प्रादेशिक पक्षाची लढाई आता राहिलेली नाही. या लढाईमध्ये प्रत्येक मतदाराला हे लक्षात आलेलं आहे की या लढाईमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा निवडून आणायचं आहे. त्यामुळे सर्व मतदारांनी मनामध्ये ठाम निर्णय केलेला आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून डॉक्टर हेमंत सावरा यांना प्रचंड बहुमताने जिंकून देणं. त्यामुळे हे प्रादेशिक पक्ष जे आपण म्हणताय, बहुजन विकास आघाडी असेल किंवा शिवसेना असेल की जी उद्धव ठाकरे गटातून, या सगळ्या गोष्टी आता फार लांब निघून गेलेल्या आहेत. ही लढाई देशासाठी, देशाच्या सुरक्षिततेसाठी, देशाचं असणारं भविष्य उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून या निवडणुकीचं असणारं महत्त्व फार मोठं आहे आणि जगाने आणि त्याचबरोबर देशातील असणाऱ्या प्रत्येकाला या सगळ्या गोष्टीची पूर्णच्या पूर्ण ज्ञात आहे. त्यामुळे इथला पालघरमधला सुज्ञ नागरिक जो आहे, मग तो जनजाती समाजाचा असेल, कुणबी समाजाचा असेल, कोळी समाजाचा असेल किंवा इतरही जाती धर्माचा असेल, या प्रत्येकाने मनामध्ये ठरवलं आहे की देशाचं भविष्य योग्य माणसाच्या हाती दिलं गेलं पाहिजे आणि तो योग्य माणूस म्हणून पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींच्या व्यतिरिक्त कोणी नाही. आणि मग याचा अर्थ एकदम सोपा आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून जो कोणी नवीन संसदेमध्ये जाणार आहे, नरेंद्र मोदीजींना पाठिंबा देणार आहे, त्यामध्ये शंभर टक्के डॉक्टर हेमंत सावरा हे असले पाहिजेत. या दृष्टिकोनातून आपण सर्वजण पाहता, तुमचं काय मत आहे?
नाही, लढत कोणाशी होईल?
मी असं विचार आहे, मी असं म्हटलं की तुमचं काय मत आहे?
लढत कोणाशी?
तुम्हीही मनामनामध्ये तोच विचार करत असाल की तुमचं मत हे कमळालाच असणार आहे. त्यामुळे सामान्य माणसाला प्रत्येकाला वाटतंय की कमळाला शंभर टक्के आपण मतदान करायला पाहिजे.
लढत कोणाशी होईल तुमची?
लढत ही मला असं वाटतं की ही लढत तिरंगी लढत आहे, यात काही शंका नाही. परंतु डॉक्टर हेमंत सावरा यांचा विजय हा नक्की आहे.